सज्जन हो, नमस्कार. आपण मागल्या काही भागांमध्ये श्रीराम गुणवर्णन या सदराखाली रामरक्षेवर आधारित प्रभू रामचंद्रांचं गुणवैशिष्ट्य माझ्या शरीरामध्ये प्रत्येक ठिकाणी कसं यावं या दृष्टीने विचार केला. हे जे सगळे मंत्र श्लोक जे आहेत हे रोगमुक्तीसाठी सुद्धा यांचा उपयोग केला जातो. त्याकडे आपण आता पाहूया. या रामनामाचाच विचार विशिष्ट रोगमुक्तीसाठी म्हणून आपण पाहूया. सध्याचा एकूणच धकाधकीचा काळ आणि बदलतं वातावरण, खास करून आपल्या तर सगळ्यांच्याच आयुष्यात दोनच ऋतू राहिलेत, एक पावसाळा आणि उन्हाळा. थंडीचा आता पत्ताच राहिलेला नाही आहे. फार थोडा काळ थंडी असायची, पण आता तीही राहिलेली नाही आहे. परिणामी डोकं दुखण्याचा प्रकार पुष्कळ जणांच्या बाबतीत होतो. मायग्रेन्स हा एक म्हणजे काय अर्धशिशी म्हणतो, अर्धच डोकं दुखतं, हाही एक त्रास असतो. तर त्याकरता म्हणून उपाययोजना म्हणून एक सांगतो. ज्यांना अर्धशिशीचा त्रास होतो, मायग्रेनचा त्रास होतो, अशा लोकांनी रामनामाचाच वापर आहे, पण कसा आहे बघा. मध्यरात्री उठायचं, म्हणजे मध्यरात्री अकरा, साडे अकरा, बारा. हल्ली लोक उशिराच झोपतात, अकरा तर वाजतातच लोकांना, पुष्कळ जणांना. पण साधारण मध्यरात्रीच्या वेळेला उठून घराच्या मध्यभागी, म्हणजे आपण उंबऱ्याची जी जागा आहे म्हणतो तिथे, त्या हिरण्यकश्यपूला जसा उंबऱ्यावर मारला ना, तसं आत नाही बाहेर नाही अशा जागी बसून आपण केलेल्यापैकी जे प पदार्थ आहेत त्यात पोळी असेल, भाकरी असेल, त्यातली एक चतकोर किंवा अर्धी पोळी किंवा भाकरी घ्यायची आणि त्या उंबऱ्याच्या तिथं बसून मध्ये ती चावून चावून खायची. आणि त्यावेळी किती थोडासा पाच मिनटं लागतील, हात धुवून डोक्यावर हात ठेवायचा आणि मुखाने म्हणायचं, शिरो मे राघव पातू, शिरो मे राघव पातू, शिरो मे राघव पातू. एवढीच ओळ म्हणायची, शिरो मे राघव पातू, शिरो मे राघव पातू असं म्हणत राहा. किती वेळा म्हणायचं तर अठ्ठावीस वेळा हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तीन मिनिटं श्रीराम जय राम जय जय राम हा जप करायचा आणि झोपायचं. असं ओळीने तेरा दिवस केल्यानंतर आपली अर्धशिशी म्हणजे मायग्रेन हा त्रास पूर्णपणे बरा होऊन जाईल. म्हणजे पुन्हा कधी मायग्रेनचा त्रास झाला असं आपल्याला सांगावंसुद्धा लागणार नाही. काही माणसं अशी आहेत की त्यांना पित्त झाल्यामुळे डोकेदुखीचा त्रास होतो. चहा प्यायल्यामुळे, गरम पदार्थ खाल्ल्यामुळे, तेलकट वगैरे पदार्थ खाल्ल्यामुळे डोकंदुखीचा त्रास होतो. मग हा डोकंदुखीचा त्रास घालवण्यासाठी काय करूया तर रोज सकाळी उठल्यावर आपल्याला जमलं तर फार छान की आल्याचं पाचक करायचं. आलं किसून त्याच्यात थोडंसं पादेलोण घालून आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळून असं जे पाचक तयार होतं ते आपण घेऊ शकता. किंवा हे जर शक्य नसेल, घाई गडबड असेल तर आल्याचा एक छोटासा तुकडा कापून घ्यायचा, हातात धरायचा आणि हाच मंत्र शिरोमे राघव पातू, शिरोमे राघव पातू हा अठ्ठावीस वेळा म्हणायचा आणि तो छोटासा आल्याचा तुकडा चावून चावून खायचा, पाणी प्यायचं.
पित्तापासून होणारा जो त्रास आहे हा कमी होईल. फक्त आलं खाताना आपलं तोंड जे आहे ते पश्चिम दिशेला ठेवायचं आणि ही गोष्ट करा, तुमचा डोकेदुखीचा तो त्रास कमी होईल. काही लोकांना व्हर्टिगोचा त्रास होतो आहे, म्हणजे असं फीट नाही पण असं चक्कर येणं, जो काही त्रास होतो व्हर्टिगो म्हणून, किंवा उन्हात गेल्यानंतर नाकाचा घोणा फुटतो आणि रक्त यायला लागतं, अशाही कारणासाठी म्हणून व्हर्टिगो करता म्हणून आपण एक चमचाभर तूप घ्यायचं. घरातलं तूप आहे, चमचाभर म्हणजे अर्धा चमचासुद्धा चालेल, पूर्ण चमचा असं म्हणजे मोठा चमचा नाही आहे, छोटा चमचा आपण जो काहीतरी काय म्हणतो टेबल स्पून छोटासा जो असतो तसला घ्यायचा आणि तूप थोडंसं पातळ करायचं. त्या तुपावर आपलं मधलं बोट जे आहे त्याच्या चमच्यामध्ये गोल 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 फिरवायचं आणि तोंडाने हाच मंत्र शिरोमे राघव पातू, शिरोमे राघव पातू हा मंत्र असाच अठ्ठावीस वेळा म्हणायचा. आणि त्यानंतर कुणाला तरी सांगायचं की हे जे तूप आहे हे माझ्या नाकपुड्यांमध्ये घाला, उजव्या नाकपुडीत, डाव्या नाकपुडीत हे अभिमंत्रित केलेलं तूप घाला आणि असं सोळा दिवस करा. तुम्हाला सांगतो, व्हर्टिगोचा त्रास कायमस्वरूपी निघून जाईल. आपल्यापैकी पुष्कळ लोकांना निद्रानाश होतो, रात्री झोपच लागत नाही. अशा सगळ्या मंडळींनी एक गोष्ट करा, निद्रानाश होतोय ना, आपण ज्या गणपतीला दूर्वा वाहतो तशा दूर्वा घेऊन या. त्या काही एकवीसच हव्यात असं काही नाही, सात आठ दहा दूर्वा असल्या तरी चालतील. आणि त्या दूर्वा हातात घ्या, आणि तोंडानी म्हणा, या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र पंधरा वेळा म्हणा आणि त्या दूर्वा तुम्ही झोपता त्या उशीमध्ये घालून ठेवा आणि ती उशी डोक्याखाली घेऊन झोपा. आपल्याला उत्तम प्रकारे झोप लागेल. कुठलीही झोपेची गोळी घ्यायला लागणार नाही. पहिले दोन तीन दिवस लगेच झोप नाही लागणार, पण त्यानंतर हळूहळू हळूहळू तुमची प्रगती होईल आणि झोप उत्तम प्रकारची झोप लागेल, बिना औषध घेता झोप लागेल. कारण शेवटी झोपेच्या गोळ्या घेणं हे सुद्धा चांगलं नाही आहे. म्हणून हा असा काही प्रयोग जो आहे, उपाय आहे, हा आपण जरूर करू शकतो. श्रोते हो, धन्यवाद. पुढल्या भागात आणखीन काही उपाय आहेत त्यांचा विचार करूया. नमस्कार.